नमस्कार मित्रांनो, आज मी तिरुपती बालाजी या ठिकाणी आलो आहे. आपण पाठीमागं बघू शकता, हे भगवान तिरुपती बालाजी यांचं मंदिर आहे. अतिशय प्रसन्न वातावरण आहे आणि या वातावरणात मला अतिशय आनंद होत आहे. आणि त्या आनंदाचं दुसरंही कारण म्हणजे माझं जे काही यूट्यूब चॅनल आहे आणि मी काल तिरुपती बालाजी या यात्रेसाठी निघालो होतो. त्या यात्रेमध्ये निघताना माझे सातशे सबस्क्रायबर झाले होते आणि जेव्हा मी फायनली या ठिकाणी तिरुपती बालाजी या ठिकाणी पोहोचलो त्यावेळेस माझे एक हजार प्लस सबस्क्रायबर झालेले आहे. त्या सबस्क्रायबर हे आपण सर्वांनी सबस्क्राईब केलं, मला सहकार्य केलं आणि भगवान बालाजी यांचाही मला आशीर्वाद लाभला आणि आपल्या सर्वांनी खूप खूप सहकार्य केलं आहे. त्या सहकार्यामुळं मी अतिशय आनंदी आहे. तुमचं अतिशय असंच मला सहकार्य कायम राहावं, प्रेमही कायम राहावं, हीच मी बालाजी चरणी प्रार्थना करतो. नक्कीच येणाऱ्या एका वर्षामध्ये आपण लाख नाही तर पाच लाख सबस्क्रायबर हो, हीच मी बालाजी चरणी प्रार्थना करतो आणि ते होतीलही असा प्रयत्न मी आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच करण्याचा प्रयत्न करेल आणि नक्कीच हे पूर्ण होईल. आणि नेक्स्ट टाईम ज्या वेळेस मी येईल त्या ठिका त्यावेळेस एक लाख सबस्क्रायबर तरी माझे प्लस असतील एवढीच अपेक्षा करतो. गोविंदा गोविंदा व्यंकटरमणा गोविंदा. अतिशय प्रसन्न वातावरण झालेलं आहे आणि मी मंदिरासमोर बसलेलो आहे. खूप छान असा परिसर आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी यावं आणि बालाजी भगवानचं दर्शन घ्यावं. जे लोक कोणी व्यवसाय करतात त्यांनी तर अवश्य मंदिराचं दर्शन घ्यायला यावं, कारण इथं आल्यानंतर आपल्या व्यवसायामध्ये नक्कीच वाढ होईल. कारण असं म्हणतात की बालाजी मंदिराकडे जर कोणी दर्शनासाठी आलं आणि ते कोणी व्यवसाय करत असेल तर त्याच्या व्यवसायामध्ये नक्कीच वाढ होते.